देशसेवेची आवड असलेल्या प्रज्वल यानं आपले आई, वडील, मित्र यांच्याकडून प्रेरणा घेऊन भारत सरकारच्या अग्निवीर योजनेत सहभागी होण्याचा निर्णय घेतला आहे. त्याच्या या निर्णयाला यश आलं असून अहमदनगर इथं अग्निवीर प्रशिक्षणासाठी त्याची निवड झाली आहे. प्रज्वल पाटीलची अग्निवीरसाठी निवड झाल्याबद्दल ग्रामस्थ मंडळ कोपरपाडा आणि श्री विठ्ठल क्रीडा मंडळ कोपरपाड्याच्या पदाधिकारी सदस्यांनी त्याचं अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी त्याला शुभेच्छा दिल्या. देशसेवेची असलेली आवड, आई, वडील आणि मित्र यांच्याकडून मिळालेलं प्रोत्साहन यामुळेच मी अग्निवीर सेवेमध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतला असल्याचं प्रज्योत पाटील यांनी यावेळी सांगितलं.
मी प्रज्योत नंदकुमार पाटील, मी एकचारी कोपर का कोपरपाडा गावाचा रहिवासी. आज मी अग्निवीर येथे सिलेक्शन झालेले आहे माझे इंडियन आर्मीमध्ये. तर मला खूप आनंद होत आहे आणि मी सर्वांचे धन्यवाद करत आहे, कारण तेही मला प्रोत्साहन केले आणि माझे मम्मी पप्पांमुळे मी आज आणि मला मेन म्हणजे अमर शेडगे आणि अजय शेडगे यांच्यामुळे आज मी इथं उभा आहे, कारण तेही मला याची वाट दाखवली आणि आज त्यांच्यामुळे मी त्यांचं पण स्वप्न पूर्ण केलं. तर ते माझे पहिले गुरु आहेत याच्यासाठी. तर मी आज तिकडे जात आहे ट्रेनिंगला अहमदनगरला, तर मला खूप बरं वाटते. एवढे दोन शब्द मी.